आपल्याला इन्व्हेस्टमेंट्स का करायचे आहेत एका एक्झाम्पल थ्रू मी तुम्हाला समजून सांगणार आहे. फॉर एक्झाम्पल, तुमच्याकडे टेन लाख रुपीज आहेत आणि तुम्ही ते कुठे इन्व्हेस्ट केले नाही, तर त्या टेन लाख रुपीजचं valuation next year nine lakh twenty thousand राहणार आहे इन्फ्लेशनमुळं. आणि आपण असं कन्सिडर करूया की तुम्ही पुढचे पाच वर्ष ते दहा लाख रुपये कुठे इन्व्हेस्टच करत नाहीत, तर पाच वर्षानंतर त्या दहा लाखाचं valuation directly six lakh twenty थाउजंडवरती drop करणार आहे. याचा अर्थ असा आहे की इन्फ्लेशन नावाचं कीड खूप डेंजरस आहे. इन्फ्लेशनला आपल्याला बीट करून त्याच्यापेक्षा जास्त रिटर्न आपल्याला जनरेट करायचं आहे आणि ते म्युच्युअल फंडमध्ये शक्य आहे. म्युच्युअल फंड्समध्ये आपण लाँग टर्ममध्ये almost fifteen percent C A G R achieve करू शकतो आणि ट्रेडिशनल इन्व्हेस्टमेंट टाईप्समध्ये जसं की गोल्ड, प्रॉपर्टी या ठिकाणी आपण eight to nine percent C A G R generate करू शकतो. तर माझं एकच सजेशन आहे, आजच तुमचं ई वेल्थ अकाउंट उघडा. माझ्या व्हॉट्सअप नंबरला seven three eight five five zero five zero nine zero या ठिकाणी ई वेल्थ अकाउंट म्हणून तुम्ही मेसेज पाठवा. तुमचं आजच आपण एस आय पीचं म्युच्युअल फंडचं जर्नी स्टार्ट करूया. Thank you.